नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, एकूणच 4% महागाई भत्ता वाढलेला आहे, घोषणा देखील झालेला आहे. कर्मचाऱ्यांना याचा जास्तीत जास्त फायदा या ठिकाणी होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता DA Hike update काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, DA Hike घोषणा झाली, 4% वाढला महागाई भत्ता, कर्मचाऱ्यांचा फायदा. बघा अपडेट काय सांगतोय, एकूणच DA Hike update पहा. कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात वाढ जाहीर झाली आहे आणि फेब्रुवारी महिन्याच्या मध्यात कर्मचारी वर्गांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आली आहे. कर्मचाऱ्यांना ॲडव्हान्स या ठिकाणी गिफ्ट मिळाले आहे. वाढलेल्या या DA dearness allowances यामुळे या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या सॅलरीत मोठी वाढ होणार आहे. वाढत्या महागाईच्या DA काळात DA ही या काळात ही बातमी कर्मचाऱ्यांसाठी दिलासा ठरणार आहे. बघा, महागाई भत्त्यात 4% वाढ. महागाई भत्त्यात वाढ होण्याची आतुरतेने वाट पाहत असताना या वाट पाहत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी आता प्रतीक्षेचा काळ संपला आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात DA Hike 4% वाढ जाहीर झाली आहे. नवीन वर्षात कर्मचाऱ्यांसाठी हे मोठे गिफ्ट या ठिकाणी मानले जात आहे. बघा, वित्तमंत्र्यांनी वाढीव DAची घोषणा केली. वित्तमंत्र्यांनी वाढीव DA म्हणजे DA Hike announcement जाहीर केला आहे. महागाईच्या काळात कर्मचाऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारचा हा मोठा निर्णय आहे. काही दिवसांपूर्वी केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना इन्कम टॅक्समध्ये सूट दिली होती. त्यानंतर आता महागाई भत्ता वाढवून सरकारने कर्मचाऱ्यांना दुहेरी लाभ या ठिकाणी दिला आहे. बघा, DA म्हणजे सॅलरीचा महत्त्वाचा भाग. कर्मचाऱ्यांच्या या ठिकाणी ग्रॉस सॅलरीमध्ये DA हा महत्त्वाचा भाग असतो. DA वाढ DA Hike कर्मचाऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. सॅलरीमध्ये सर्वात मोठा भाग हा बेसिक सॅलरीचा असतो. याच आधारावर इतर भत्ते जसे की HRA, TA ठरवले जातात. DA हा सॅलरीचा महत्त्वाचा घटक असून तो महागाईच्या वाढीच्या प्रमाणात सॅलरी त्या ठिकाणी समाविष्ट आहे. बघा, 1 एप्रिलपासून लागू होणार वाढलेला हा महागाई भत्ता. पश्चिम बंगाल सरकारने कर्मचाऱ्यांसाठी 4% DA वाढवला आहे. कर्मचारी वर्गांसाठी ही वाढ खूप महत्त्वाची होती. वित्तमंत्री भट्टाचार्य यांनी यांची घोषणा केली आहे. वाढलेला महागाई भत्ता 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा DA हे 14% वरून 18% झाला आहे. याचा फायदा लाखो कर्मचारी कुटुंबांना होणार आहे.
बघा, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांनाही मिळणार आनंदाची बातमी. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांनाही महागाई भत्त्याची मोठी प्रतीक्षा आहे. होळीपूर्वीच केंद्र सरकारच्या या कर्मचाऱ्यांना DA वाढीची भेट मिळणार आहे. All India Consumer Price Index म्हणजे AICPIचे आकडे येण्याची प्रतीक्षा आहे. डिसेंबर महिन्याचे आकडे आल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या DA वाढीची निश्चिती होईल. सध्या नोव्हेंबरपर्यंतचे आकडे आले आहेत. यानुसार 3% वाढ हे जवळजवळ निश्चित झाली आहे. बघा, 56% होणार महागाई भत्ता. All India Consumer Price Index म्हणजे AICPIचे आकडे नोव्हेंबरपर्यंत आले आहेत आणि नोव्हेंबर महिन्यात महागाई दरात 0.49ची वाढ झाली आहे. या वाढीमुळे DA 55.5%वरून 56% या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा DA हे 3 टक्क्यांनी वाढून 53%वरून 56% होणार आहे. हा नवीन DA हे 1 जानेवारी 2025 पासून या ठिकाणी लागू मानला जाईल. बघा, सॅलरीत होणार 11,880 रुपयाची वाढ. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांची किमान बेसिक सॅलरी ही 18,000 रुपये असून जास्तीत जास्त 2,50,000 रुपये आहे. प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या या बेसिक सॅलरीनुसार DA ठरतो. जर एखाद्या कर्मचाऱ्यांची बेसिक सॅलरी ही 33,000 रुपये असेल तर त्याला 53% DA प्रमाणे 17,490 रुपये मिळत होते. आता DA मिळेल. यामुळे बघा, आता एकूणच आता DA 56% झाल्यास त्याला 18,480 रुपये DA मिळेल. यामुळे महिन्याला 990 रुपये तर वर्षाला 11,880 रुपयाची वाढ होईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी 4% महागाई भत्ता वाढणार आहे, कर्मचाऱ्यांना याचा जास्तीत जास्त फायदा होणार आहे. एकूणच DA Hike update काय आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.